नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की भाडे तत्वावरील तेराशे दहा बस लवकरच एस टीच्या ताफ्यात काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांना वेळेत बस उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने नवीन बस खरेदीबरोबरच भाडे तत्वावर गाड्या घेण्यावर भर देत आहे. या धोरणानुसार लवकरच पाच हजारहून अधिक गाड्या एस टीच्या ताफ्यात येणार असून त्याचपैकी तेराशे दहा गाड्या भाडेतत्वावर घेण्यासाठी आता निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, अमरावती आणि नागपूर या शहरात Lalpari आता नव्या रूपात अवतरेल अशी शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, ST महामंडळाच्या ताफ्यात सध्या चौदा हजार बस आहेत. त्यापैकी तीनशे पन्नास गाड्या भाडेतत्वावरील असून त्यातील शिवनेरी, शिवशाही या भाडेतत्वावरील बसना प्रवाशांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. ते लक्षात घेऊन भाडेतत्वावर आणखी काही बस घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बसचे चालक, डिझेल पुरवठा आणि बसची तांत्रिक देखभाल खासगी संस्थांमार्फत करण्यात येणार असून त्या बदल्यात त्यांना प्रति किलोमीटरप्रमाणे भाडे देण्यात येईल. हा करार सात वर्षासाठी असेल असे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, विभाग व भाडेतत्वावरील बस कसे असेल? मुंबई आणि पुणे यासाठी चारशे पन्नास रुपये, तर छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकसाठी चारशे तीस रुपये, तर अमरावती व नागपूरसाठी चारशे साठ रुपये मोजावे लागतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.